स्वागत आहे आपल्या चॅनलवरती RAKESH MHETRE three zero. या सर्वांनी पार्टी करायला, पार्टी करायला, पार्टी करायला. चला, आपली चालू आहे पार्टी, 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 आपली चालू आहे पार्टी. तर या सर्वांनी युट्यूब फॅमिली पार्टी करायला. आपण आता पार्टी करत आहे, पार्टी. तर या सर्वांनी फटाफट फटाफट पार्टी करायला. नमस्कार, नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RAKESH MHETRE three zero. आणि मी हसतो, तुम्ही पण हसायलाच पाहिजे. आपण खूप दिवसांनी आपण लाईव्ह घेत आहे. आपण काही जास्त लाईव्ह घेत नाही, पण आपण प्रत्येक आपण लाईव्ह जाऊन त्याला सपोर्ट करतो. आपण दोन दोन चार चार आपण कमेंट करत असतो. आणि आपण आहे मुंबईकर आणि कोकणकर. नमस्कार सोलंकी भाऊ, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर बघा, आपली चालू आहे आता पार्टी, आपली चालू आहे पार्टी. या या तुम्ही पण पार्टीला या. धन्यवाद, धन्यवाद तुम्ही आपल्या लाईव्ह. अरे यार, ये देखो, इसको बोलता है बादशाह. अरे देखा, लाइव चालू करके मेरे को दो मिनट हो गया. ये देखो, मेरा बंदा आ गया. बोलते ना, ये दोस्ती तुटायची नाही. हे आमचे आर के भाऊ, आर के भावाने मी मोठा प्लॅन केलेला. आर के भावाने मोठा प्लॅन केलेला मी, आपण दोघं भांडण करायचं. आणि खरंच आम्ही दोघांनी लय भांडण केली लाईव्हवरती. खूप मजा आली लाईव्हवरती आम्हाला भांडण करायला. पण तसं आमच्या मनात काहीच नव्हतं, कारण आम्ही तसा प्लॅनच केलेला. कारण कधी कधी ना काय काय गोष्टी जरा सिरियस पण झाल्या पाहिजे, नाही तर नुसतं ते नमस्कार भाऊ, जेवलात का भाऊ, हे काय केलं ते केलं सर्व असं करण्यापेक्षा आणि भाऊ धन्यवाद, धन्यवाद, तेच तेच धन्यवाद. आर के भाऊ धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद भाऊ. सोलंकी भाऊ, वंदनाताई नमस्कार. अहो वंदनाताई, <clears throat> तुम्ही मला मेसेज करतात ना, त्याचा काय फायदा नाही हो. तुम्ही मेसेज करता त्याचा फायदा नाही आहे. कारण कसं आहे, <clears throat> ते तुमच्या लाईव्हवर आलात नाही, भाऊ आले तुम्ही खुश होतात, तुम्हाला काय बदल तुम्ही रागवतात, म्हणून आपण मनात घ्यायचं नाही, सर सोडून द्यायचं आपण, तो जरा आपण विचार करायचा नाही. म्हणून त्या लक्ष ठेवा. आणि आमच्या आर के भाऊ हसत आहे, ही दोस्ती तुटायची नाही, ही दोस्ती तुटायची नाही. म्हणून मी आज मजा करतो, एन्जॉय. कारण घरामध्ये मी एकटा राजा आहे, राजा. माझ्या घरात कोण नाही. मी आज रात्रभर लाईव्ह चालू करून देतो, रात्रभर. सब लोग बोलता है मैंने चार घंटा, मैंने छः घंटा, मैंने आठ घंटा, मैंने बारह घंटा. अरे मैं अभी दो घंटा रखूंगा, दो घंटा बहुत हो गया यार. पागल है, बक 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 करने से कुछ मतलब नहीं है. बक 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 करो, उससे अच्छा एक घंटा लाइव ले लो, सबसे अच्छा बात करो, बात खत्म. अरे तुम्हारा जान जाएगा, जान, गला गला देखो मेरा भी गला बस गया है, इसलिए मैं दवा लिया है. डॉक्टर बोला तुम घर पे जाके दवा ले लो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हंसता हंसता है. डॉक्टर मेरे को बोला तुम घर पे जाके दवा ले लो, तो अभी मैं दवा लेने को बैठा हूँ और मैं घर में अकेला राजा हूँ. देखो मेरे घर में कोई नहीं है, मैं डरता नहीं दिखाने के लिए. ये देखो मेरे घर में कोई नहीं है, सब प्रजा मैं हूँ. म्हणजे काय बोलतात, नोकर पण मीच आहे, चाकर पण मीच आहे, शेठ पण मीच आहे, सर्व मीच आहे. आता सकाळी मशीन लावायची म्हणून तयारी करून ठेवली, सकाळी कपडे लावायचे मला, म्हणून मी तयारी करून ठेवलेली कपडे लावायला. आणि आता आपला चालू आहे प्रोग्राम. <clears throat> आणि what what medicine दीदी you take? Yes yes yes, you are drink drink drink, you are drink drink drink. <clears throat> My गला गला <coughs> गला गला. Not allow drink live, not allow drink live, not not. You are चकना, ओनली चकना, ओनली चकना अलाउड. <clears throat> हा ओके माय गॉड. अरे ओ my God, my God. Doctor तुम्ही आणि वंदना वंद काय वंदना राकेश दादा काय खाऊ देत? अहो इंग्लिश नका करू हो, माझी वांदी होईल. आईला तुम्ही काय काढले नवीन आता China item? Yes Thai, yes yes yes, Thai Thai. What not drink allowed live. लाईव्हवरती drink दाखवायची नसते, पण मी दाखवत नाही ड्रिंक, पण आपण ड्रिंक करत आहे आता. पण फुल माझं घर खाली आहे, कोण नाही. आता मॅच आपण जिंकलेलो आहे आपली बरोबर पाच मॅचमध्ये आपण ट्वेंटी मॅच होती, आपण चार सिरीज आपण ते एक सिरीज आपण चार सिरीज आपण जिंकलेलो आहे. आणि आपण शेवटी आपण ट्वेंटी मॅच जिंकलेलो आहे न्यूझीलंड बरोबर. जस्ट मी घरी आलो कामावरनं, आता भांडी सगळी घासली सकाळची. सकाळी मी भुर्जी पाव नेलेलं कामावरती. घरी माझी बायको नाही हो, पोरगा पण नाही हो, मी एकटाच घरी आहे. राकेश राकेश दादन, what not you R खार? नाही नाही, खारलाय खारलाय खारलाय. मी जाणार आहे <clears throat> सोमवारी विरार, माय सासरवाडी. My daughter is my daughter is Wife is mother drop Virar. मी माझ्या पोरीला विरारला ड्रॉप केलं आहे तिच्या आजीकडे, म्हणजे बायकोच्या आईकडे. तर मी जाणार तिथे सोमवार आणि मंगळवार तिथं मी राहणार आहे आणि परत मी बॅक टू खार असं आहे. तर आमचे कल्लप्पा भाऊ खूप आठवण करतात, आजोबाबरोबर व्हिडिओ काढा, आजोबाचा व्हिडिओ टाका. आजोबाचा मी व्हिडिओ काढलेला आहे, पण काय झाला, जो व्हिडिओ माझा एडिटिंग करतो ना, हॅलो अखिल दादा, अखिल दादा आपल्या लाईव्हवर आला तर मला खूप बरं वाटलं आहे. मी सोलंकी सोलंकी बोलतोय म्हणू. आणि brand is not brand is I B I B Imperial Blue, Imperial Blue. My is one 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 only one brand Imperial Blue, म्हणजे आई बाबा. अय्या हे काय झालं आज या लोकांना? Good night, good night, good night, good night. म्हणून ताई तुम्ही त्या गोष्टीचा विचार करू नका हो. <clears throat> कसं असतं, आले ते आपले नाही जा. बघा ना, मी आणि मी आणि आरके भाऊ किती मोठा प्लॅन केलेला. सर्वांना वाटलं खरंच आम्ही दोघं भांडतोय आणि अशा आम्ही भांडत पण होतो. मी त्यांना भरपूर बोलत होतो, पण आमच्या तोंडात एक शिवी पण नाही निघाली. नाही त्यांच्या घरच्याबद्दल मी काय बोलत नाही, ते माझ्या घरच्याबद्दल काय बोलले. ह्याला म्हणतात प्रेम. भांडण करावं तर असं भांडण आपल्याबरोबर असावं, आपल्या घरपर्यंत जावं नसावं. भांडण आपल्यामध्ये असावं, आपल्या घरमध्ये जावं नसावं. म्हणून बघा आर के बाबूला मी एवढं बोललो, आर के बाबू मला एवढे बोलले, पण मी ना त्यांच्या घरच्याबद्दल काय बोललो ना ते माझ्या घरच्याबद्दल बोललो. आम्ही एक प्लॅन केलेला का तुमच्या लाईव्हवर मी येतो आणि तुम्हाला मी खूप वाईट वाईट बोलतो, तुम्ही पण मला वाईट वाईट बोला, आणि शेवटी तेच झालं. दो ओके ओके आर के दादा गुड ऑफ झाला. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद अखिल भाऊ, तुमचं मनापासून धन्यवाद. मी लाईव्ह घेत नाही आहे कधीच, जास्त करू नये. मी सपोर्ट करतो सर्वांना, पण बोललो आज माझ्याकडे वेळ आहे तर जरा आपण पहिले एक पॅक घेऊया. आपण एक पॅक घेऊया. घरात ते घसा लय जाम झाला माझा. आणि आता आपला होता जो चकना, म्हणजे या पार्टीला बोललो ना, बघा आपला घेतला चकना. आयला हे काय काय झालं इंग्लिशचं? माझ्याकडे काय प्रॉब्लेम झाला काय? आयला सर्व कमी इंग्लिशमध्ये येत आहे. सॉरी हा, सॉरी. आज मला माहिती काय झालं आहे. मी लाईव्ह चालू केली, कारण का लाईव्ह चालू केली माहिती आहे, मी खुश आहे कारण माझ्या भावाबरोबर माझं भांडण मिटलं आहे. माझ्या भावाबरोबर माझं भांडण मिटलं आहे. मी माझ्या सकाळी भावाला दिलेलं, माझा भाव म्हणतो माझा गला जाम झाला आहे, ऐक ग पाणी दे ग पाणी दे. मी त्यांना बियरचा ग्लास दिला, ते बोलले नको मला. मग मी बोललो त्याच्यामुळे माझा ग्लास पण झाला बघा गला. भावाला त्रास म्हणजे मला पण लगेच त्रास झाला, म्हणजे माझे आर के भाऊ त्यांना सकाळी त्रास झाला गळ्याला, तसा मला पण लगेच झाला. म्हणजे मी बोललो, डॉक्टर बोलला तू जाऊन घरी मेडिसिन घे, मेडिसिन म्हणजे तुझी जी तू विस्की पितो ती घे. यस अखिल दादा, सेन आंटी, आणि हे काय झालंय आज मला समजत नाही जरा. कमेंटला माझ्या आईला काय झालंय, माझ्यावरून काय ते चुकी झालंय वाटतं, म्हणून माझ्या सर इंग्लिश कमेंट माझ्या आल्या आहे. आता बघा कुठल्या मराठी येतात का आपल्याला लाईव्हला. चकना यस या. आता हे कोण आहे? सीएम मिसल. ओके, धन्यवाद भाऊ, धन्यवाद. राम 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 मंडळी, राम राम मंडळी, राम राम मंडळी, राम राम मंडळी. मिसल भाऊ राम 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 राम. तुम्ही आलात आम्हाला बरं वाटलं. अया I long I long timing timing about it the event events when. मला येत नाही हो इंग्लिश, माझी वांदी होईल पूर्ण, हो पूर्ण वांदी होईल. अरे काय झालंय मला लाईला माझ्या, कसं काय झालंय समजत नाही आता. आणि बारिश एक बारिश में सबसे ज्यादा सिक्स ते ईशांत शर्मानी फक्त एकशे तेरा रन मा एकशे तीन रन मारले. हॅलो दादा, hello, how are you, how are you, how are you R K भाऊ, how are you, how are you. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. पण माझा भाऊ बोलला मी नाही पित हे, तुम्ही नका पिऊ, पण हा भाव तुमचा पिणार. बघा एकाच भावाला माझ्या काळजी होती. बाकी आपल्या लाईव्ह कोणी नाही, भाऊ आपल्या लाईव्हवर आलात, मला बरं वाटलं. माझ्या ह्या भावानेच मला ऑल केलं वाटतं, करू नये, हरकत नाही. आपली टाइमपास लाईव्ह आहे, काय आपण टीव्ही बंद करूया. आपली टाइमपास लाईव्ह आहे, ही आपली लाईव्ह टाइमपास लाईव्ह आपली आहे. म्हणजे मी अशी लाईव्ह घेतली, बोल चला आता मी घरी एकटाच आहे, कोण नाही घरी माझ्या, म्हणून आपण एकटाच बडबड करूया. पण आता बघा मी लाईव्ह चालू करून झोपून जाऊ शकतो रात्रभर, पण काय माहिती काय त्यात त्रास मलाच होणार आहे. काय त्यात त्रास मलाच होणार आहे. पण एवढ्या उशीर बोलत राहायचं म्हणजे गळ्याला त्रास, त्रास, गळ्याला त्रास होणार आपल्या. आणि तुझ्या सर्वांचा मनापासून धन्यवाद, मनापासून धन्यवाद, तुम्ही आपल्या लाईव्हवर आला मात्र. चकना चकना जरा कोणतरी कमेंट करा, मला कमेंट काही समजत नाही आहे. कोणतरी मला कमेंट करून जर सांगा, मला कमेंट होत नाही वाटतंय, शो होत नाही असेल कमेंट. चकना बरोबर पाणी पण.
धन्यवाद धन्यवाद. अखिल भाऊ माझ्या लाईव्हवर आलात, आर के भाऊ माझ्या लाईव्हवर आलात, वनिताई माझ्या लाईव्हवर आलात आणि भाऊ लाईव्हवर आले. लाईव्हला चकना होईस. यस यस यस. म्हणजे मी राम राम बोललो, राम राम भाऊ, राम राम बोललो. मी त्यांना नाव घेत नाही, मी त्यांना राम राम भाऊ म्हणतो. हो ना. नमस्कार नमस्कार. वा पप्पाची लाडकी. हे आम्ही स्वतः आम्ही घरी बनवतो. आम्ही आम्ही स्वतः घरी बनवतो. आम्ही स्वतः आम्ही घरी बनवतो डिझाईन. प्रत्येक डिझाईन आम्ही घरी बनवतो आम्ही. खाली फोटो आहे, पण फोटो मी दाखवत नाही आता. खाली फोटो आहे आणि वरती ठेवलाय चकना. आम्ही लोक स्वतः कस्टमाइज आम्ही टी शर्ट बनवतो. ही आपल्या ऑर्डर आलेली, कस्टमाइज टी शर्ट आपल्या ऑर्डर आलेली, पप्पाची लाडकी. खाली त्या पोरीचा चित्र आहे, फोटो आहे डोळ्याचा. वा आपला चॅनल आहे, चॅनल आहे इंस्टाग्रामवर चॅनल आहे नाथ सविध कलेक्शन. सर्च करा तुम्ही इंस्टाग्रामवर I D आपली नाथ सविध कलेक्शन आणि तुम्हाला अशी तुमच्या आवडीची तुम्हाला टी शर्ट तुम्हाला भेटून भेटेल. बघा आपल्या ऑर्डर आपण टी शर्ट बनवलं आहे पप्पाची लाडकी आणि खाली त्या लहान पोरीचा चेहरा आहे, तो आपण दाखवत नाही आपण आता.
पप्पाची परी, पप्पाच्या मम्मीचा लाडका, मम्मीची लाडकी. चला बसूया. आपल्या असे भरपूर आपण आपण टी शर्ट आपण म्हणतो आपण. आणि आपण आज घरी एकटाच आहे. हे आपण कस्टमाइज आपण टी शर्ट बनवले, कस्टमाइज टी शर्ट बनवले, कस्टमाइज टी शर्ट बनवले आपण आपल्या घरी. पप्पाची लाडकी. तर तुम्ही पण ऑर्डर करू शकता आपल्याला. तुम्हाला ज्या आवडीचं तुम्हाला टी शर्ट पाहिजे आपल्या मुंबईमध्ये खारमध्ये आहे, खारमध्ये मुंबईला. नमस्कार नमस्कार.